शिरोड लोकसभा मतदारसंघाचे रत्न खासदार डॉक्टर अमोल साहेब यांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी सर्वांचे नावं या ठिकाणी घेत नाही त्याचबरोबर दुसरी अवयोगाची बाब म्हणजे साहेबांची मुख्य प्रतोत्पदी ने नेमणूक झालेली आहे तोही सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे आता हा जो कार्यक्रम आहे सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना एक उत्सुकता लागलेली आहे महाविकास आघाडीचं हे जे पीक आलेलं आहे ह्या पिकावर डरला मारण्यासाठी बरीचशी मंडळी मध्यंतरीच्या काळामध्ये प्रयत्न करत आहे आणि ह्या निमित्तानं मी साहेबांना विनंती करतो की महाविकास आघाडीचा विधानसभेचा उमेदवार आपण लवकरात लवकर जाहीर करावं आणि आपल्या तालुक्यामध्ये बंडखोरी होणार नाही याची सर्वांनी दक्षता घेण्याची आपण काळजी काळजी करण्याची वेळ आलेली आहे कारण अनेक उमेदवार इच्छुक म्हणून मतदारसंघामध्ये फिरायला सुरुवात झालेली आहे परंतु जर माणूस हवेत गेला तर त्याला परत माघारी फिरवणं कठीण जातं त्यामुळे मी साहेबांना विनंती करतो की आपण महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन विचारविनिमय करून एकच उमेदवाराला कामाला लागायला सुरुवात करावी अशा पद्धतीचा आदेश या निमित्तानं आपण द्यावा अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं आपल्याला करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे महिलांना पन्नास टक्के आपण आरक्षण दिलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये पन्नास टक्के उपस्थिती अपेक्षित आहे परंतु तसं होता मला वाटतं फक्त एक ते दोन टक्के महिला या ठिकाणी उपस्थित आहेत तर ह्या पुढील काळात महिला संघटनांच्या माध्यमातून महिला पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून संघटनेमध्ये अतिशय जोश निर्माण करण्याचं काम आपण करावं अशा पद्धतीची या निमित्तानं विनंती करतो या ठिकाणी अधिकचं काही न बोलता पिंपळगाव जोगा डिंगोरी जिल्हा परिषद गटामध्ये गटा गटा सत्काराचा कार्यक्रम झालेला होता आता ह्या ठिकाणी मोहित गटामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे आणि मला वाटतं त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो थांबतो धन्यवाद